18व्या 19व्या शतकात एका मराठी महाराणीनं फक्त तलवार चालवली नाही, तर ग्वाल्हेरच्या अर्थव्यवस्थेची सूत्र हाती घेऊन थेट ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला सुद्धा कर्ज देण्याची दानत ठेवली. मी बोलतोय महाराणी बायजाबाई शिंदे यांच्याबद्दल. बायजाबाई शिंदे या जगातील पहिल्या महिला बँकर होत्या. महाराणीनं अनेक वर्षापूर्वी सगळ्या देशाला अर्थव्यवस्था कशी चालायची याचा आदर्श घालून दिला होता. त्यांची गोष्ट खूप भारी आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाराणी बायजाबाई शिंदे 1784 मध्ये कोल्हापुरातील कागल येथे घाटगे घराण्यात त्यांचा जन्म झाला. वयाच्या अवघ्या 13व्या वर्षी ग्वाल्हेरचे शासक म्हणजेच दौलतराव शिंदे यांच्याशी त्यांचा विवाह झाला. तो कालखंड भारतीयांसाठी थोडा अस्थिरच होता. मराठा साम्राज्य पेशव्यांच्या नियंत्रणातून सुटत होते आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी हळूहळू आपली पकड मजबूत करत होती. दौलतराव शिंदे हे सततच्या युद्धात आणि लष्करी विस्तारात व्यस्त होते, त्यामुळे राज्याच्या महसुलाकडे त्यांचं लक्ष नव्हतं. हाच आर्थिक गॅप बायजाबाईंनी ओळखला आणि राजकीय कारभारात आणि विशेषतः तिजोरीच्या व्यवस्थापनात त्यांनी लक्ष घालायला सुरुवात केली. घरातला असो वा राज्य कारभारातला असो, हिशोब कसा पक्का ठेवायचा हे त्यांनी दाखवून दिलं. बायजाबाईंनी सैन्यावर होणारा अनावश्यक खर्च थांबवला. राज्याचा महसूल वाढवण्यासाठी व्यवस्थित कर प्रणाली त्यांनी लागू केली आणि व्यापाराला प्रोत्साहन दिलं. यामुळे झालं काय, तर राज्याच्या तिजोरीत पैसे यायला सुरुवात झाली आणि जमा झालेल्या पैशांचा वापर त्यांनी भांडवल म्हणून करायला सुरुवात केली. ही आर्थिक पकड त्यांनी काय ग्वाल्हेरपुरतीच मर्यादित ठेवली नाही, तर त्यांनी मोठं आर्थिक नेटवर्क उभं केलं. त्या काळी उज्जैन हे महत्त्वाचं आर्थिक केंद्र मानलं जात होतं. तिथे असणाऱ्या नाथजी किशनदास आणि नाथजी भगवानदास यांसारख्या मोठ्या बँकिंग फर्म्सच्या प्रमुख म्हणून बायजाबाई शिंदेंनी काम पाहिलं होतं. इतकंच नाही तर बनारसमध्ये सुद्धा त्यांनी आपली स्वतःची बँक सुरू केली होती. या बँकिंग फर्म्स शेतीत गुंतवणूक करत होत्या, व्यापारासाठी कर्ज देत होत्या आणि मोठ्या आर्थिक उलाढालीचं व्यवस्थापन सुद्धा करत होत्या. खरं तर त्या काळात एका महिलेनं एवढ्या मोठ्या आर्थिक साम्राज्याचं नेतृत्व करणं हे भारतासाठी आश्चर्यकारकच होतं. बायजाबाईंचा आर्थिक ताकदीचा सर्वात मोठा ऐतिहासिक पुरावा म्हणजे 1825 मध्ये ब्रिटिशांना दिलेलं कर्ज. ईस्ट इंडिया कंपनीला स्वतःच्या लष्करी आणि प्रशासकीय खर्चासाठी मोठ्या पैशांची गरज होती, तेव्हा बायजाबाईंनी त्यांना 80 लाख रुपये कर्ज म्हणून दिले होते. एका भारतीय शासकाने ब्रिटिश कंपनीला कर्ज देणे हे त्यांच्या आर्थिक वर्चस्व दाखवण्याचं एक उदाहरण होतं. बायजाबाईंना माहिती होतं की आर्थिक ताकद ही तलवारीपेक्षा मोठी असू शकते आणि पैसा हे राजकीय नियंत्रणाचं माध्यम आहे. ब्रिटिशांना कर्ज देणाऱ्या त्या एकमेव भारतीय महिला शासक होत्या, त्यामुळे त्यांना जगातील पहिल्या महिला बँकरपैकी एक ओळखलं जातं. बायजाबाईंचं कर्तृत्व केवळ अर्थकारणापुरतंच मर्यादित नव्हतं. भाला फेकणे, बंदुकीने शिकार करणे, घोडेस्वारी अशा सर्व कलांमध्ये त्या निपुण होत्या. त्यांचं सौंदर्य लोकांना इतकं भुरळ पाडायचं की अनेक इतिहासकार त्यांना ब्युटी ऑफ the Deccan, दक्षिणची सौंदर्य लतिका असंही म्हणायचे. सौंदर्य आणि बुद्धिमत्तेचं ते एक रेअर कॉम्बिनेशन होतं. अनेक मोहिमांमध्ये दौलतराव शिंदेसोबत त्या स्वतः युद्धावर जायच्या, घोड्यावर स्वार होऊन युद्धाच्या छावणीत राहायच्या, महत्वाचे युद्धनीतीचे निर्णय घ्यायच्या, त्या स्वतः सुद्धा न्यायदान करायच्या. या सगळ्यामुळे ग्वाल्हेरचा कारभार शिस्तबद्ध झाला आणि ग्वाल्हेरची आर्थिक स्थिती सुधारली.
दौलतराव शिंदेच्या निधनानंतर बायजाबाईंनी राजमाता म्हणून 6 वर्ष ग्वाल्हेर राज्याचा कारभार सांभाळला. जनकोजी शिंदे यांना दत्तक घेऊन त्यांना गादीवर बसवलं आणि त्या राज्यकारभार पाहू लागल्या. पण नंतर दोघांमध्येही निर्माण झालेल्या वादामुळे जनकोजींनी बायजाबाईंविरुद्ध राजकीय कट रचला. त्याचाच फायदा घेऊन इंग्रजांनी बायजाबाईला पेन्शन देऊन ग्वाल्हेरमधून बाहेर हलवलं. आग्रा, प्रयाग, मग काशी असं करत बायजाबाईंना इंग्रजांनी 1845 पर्यंत नाशिकमध्ये ठेवलं. राहण्यासाठी इंग्रजांनी त्यांना 6 लाख रुपये पेन्शन दिली. 1857च्या पहिल्या स्वातंत्र्य युद्धात बायजाबाईंचं महत्त्वाचं योगदान होतं. त्यांनी चपाती चळवळ नावाची चळवळ सुरू केली होती, ज्यामध्ये युद्धाच्या वेळी चपात्या वाटल्या जायच्या. याच चपाती वाटपाचा त्या गावोगावी गुप्त संदेश पोहोचवण्यासाठी वापर करायच्या. आयुष्याच्या उत्तरार्धात त्या ग्वाल्हेरला परत गेल्या आणि 27 जून 1863 रोजी शेवटचा श्वास घेतला. मृत्यूच्या वेळी बॉम्बे गॅझेट सारख्या प्रसिद्ध वृत्तपत्रांनी देखील त्यांना बेगम समरू, झाशीची राणी आणि भोपाळची बेगम यांसारख्या दिग्गज राण्यांसोबत स्थान दिले. साहजिकच हे स्थान त्या डिझर्व करत होत्या. हा तो काळ होता जेव्हा स्त्रियांना पडद्याआड ठेवलं जायचं. त्यांना राजकारणात, युद्धात किंवा अर्थकारणासारख्या क्लिष्ट विषयात लक्ष देण्याची परवानगी नव्हती. साधे व्यवहार सोडाच, पण पैसा आणि गुंतवणूक यांसारख्या शब्दांशी त्यांचा थेट संबंध पण नव्हता. त्या काळात बायजाबाईंनी केवळ घोड्यावर बसून युद्धभूमी पाहिली नाही, तर ग्वाल्हेरच्या तिजोरीला स्वतःचं शस्त्र बनवलं. त्यांनी हे सिद्ध केलं की बुद्धिमत्ता आणि दूरदृष्टीला आपण पुरुष आहोत की बाई याचं बंधन नसतं. खऱ्या बायजाबाई या त्या काळातल्या अंधारातल्या पहिल्या मशाल होत्या. त्यांनी केवळ आपल्या राज्यासाठीच नाही, तर भारतातील प्रत्येक स्त्रीसाठी एक धडा घालून दिला. परिस्थिती कितीही कठीण असो, आर्थिक स्वातंत्र्य आणि निर्णय घेण्याची क्षमता असेल तर तुम्ही जगातील सर्वात मोठ्या शक्तीलाही गरजवंत बनवू शकता. हे त्यांनी इंग्रजांना कर्ज देऊन सिद्ध केलेलं. तुम्हाला बायजाबाईंची ही गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.